या सगळ्यांची ओटर सर्व फळ्यावर लाख लाहात्तर लाख आहेत आणि आमचे उमेदवार निवडून आले दहा आता अधिक फळ गट यांचे अठ्ठावन्न लाख वतर आहेत त्यांचे उमेदवार निवडून आले एक्केचाळीस म्हणजे बहात्तर लाख कर्जांचे दहा आणि अठ्ठावन्न लाख कर्जांचे एक्केचाळीस ऐंशी लाख कर्जांचे पंधरा आणि एकाहत्तर या करून एकोणऐंशी व्याकरांची सत्तावर हा एक मोठा म्हणजे हे काहीतरी विषय घेतात आणि काही त्याचा खोर देऊ नये प्रत्येक पक्षाला किती उंच मिळाली आणि त्यांचे किती उमेदवार आले ते बघितले पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत फ्रेंट त्याचं भाष्य करणं योग्य नाही पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्य करत आहेत तर ईव्हीएम वर विरोधकांकडून संशय अजूनही घेतला जातोय आज विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथ देखील घेतली नाही त्या संदर्भामध्ये काय एकूणच ईव्हीएमच्या संदर्भात जे वातावरण आता तयार झाले ईव्हीएमच्या विरोधामध्ये काय नेमकी भूमिका असणार आहे या पुढच्या काळामध्ये कसं आहे त्याचं आज भाष्य करणं योग्य नाही हे मी तुम्हाला सांगतोय आजच मी विधानसभेमध्ये सकाळी थोडी माहिती घेतली तर त्यांचं म्हणणं एकच होतं की लोकशाही जेव्हा लोकशाहीची निवडणूक झाली तेव्हा एमची सकाळ नव्हती आणि तुम्ही आत्ताच कशी करता आणि साधारणतः आमचं ऑब्झर्वेशन असेल चार निवडणुका आत्ता झाल्या असतात एक हरियाणामध्ये हरियाणामध्ये मी स्वतः गेलो होती इलेक्शनला आणि तिथं भाजपाची अवस्था अतिशय कठीण होती पण भाजप सत्तेवर त्याच वेळेला त्याच एरियामुळे जम्मू काश्मीरमध्ये फारू आला आणि तिथं काँग्रेसचा फळवला महाराष्ट्राची निवडणूक ज्यावेळी झाली ती सगळ्यांनी बघितली इथं भाजपला येत आलं पण याच वेळेला होता लाजवत उदा त्यामुळं सत्ताधारी पक्ष हे सांगू शकतात की दोन निवडणुकीत एक ठिकाणी सम जिंकलं एक ठिकाणी सा अन्य जिंकलं आणि त्यामुळं ईव्ही एमचा काही संबंध नाही पण त्याच्यातलं एकच चित्र दिसतं मोठी राज्य जी आहे तिथे आहे छोटी राज्य आहेत तिथं अन्य आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका